नमस्कार, माझे नाव सौरभ वाटे, नेक्सा या कंपनीचा प्रतिनिधी. आपण आज हरपळवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. शेतकऱ्यांनी आपले नेक्सा कंपनीचे प्रोडक्ट त्यांच्या टोमॅटोला प्लॉटला वापरलेले आहेत.
नमस्कार, माझं नाव आकाश शंकर देशमुख. मोबाईल नंबर आहे 8380830543. तर मी नेक्सा कंपनीचं 12-11-18 हे बेसल वापरलेलं होतं. तर मी माझ्या टोमॅटोला सोडलं होतं ड्रिपद्वारे. तर आपण 20 गुंठ्याला 3 किलो असे सोडलं होतं. तर आपल्या टोमॅटोमध्ये काळोखी चांगली आलेली आहे पाडाला आणि फुटवा आणि शेंडा बिंडा आपल्या टोमॅटोचा चालू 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 झाला आहे. तर तुम्ही बी नेक्सा बेसलचे 12-11-18 वापरा. नेक्सा ही चांगली कंपनी आहे आणि ह्याची महत्त्वाची खतं म्हणजे सोडियम आणि क्लोरीन फ्री आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की वापरा.
धन्यवाद.